उद्याच्या 2 महिन्यामध्ये फार्मर प्रोड्युसर शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून दौंडचा आपल्या माळशिरसच्या परिसरामधला एक कारखाना प्रायव्हेट आपण त्या ठिकाणी विकत घेतो. आणि मला वाटतं महाराष्ट्रातला हा एकच प्रयोग आहे, कारण मागची 10 वर्ष तुम्ही जर बघितलं असेल तर या राज्यामध्ये सहकारी कारखाने विकायचं आणि त्याचं प्रायव्हेटायझेशन करायचं काम त्या ठिकाणी होतंय. परंतु आपण पहिल्यांदाच असा प्रयोग करतो की जिथे सर्वसामान्य शेतकरी एकत्र येऊन एक प्रायव्हेट कारखाना खरेदी करताय, तो चालवणार आहे आपण. येणाऱ्या काळामध्ये, नंतरच्या काळामध्ये पुरंदरमध्ये आपण तो स्थलांतरित करणार आहे. हे काम आम्ही केले कारण ऊसाची शेती जास्त झाली मागच्या वर्षी गेटकेनमुळे इतरमुळे ऊसाला लोकांना भाव कमी मिळाला, म्हणून आम्ही निर्णय घेतला ऊसाची शेती करायची. म्हणजे शाश्वत पाण्याबरोबर केवळ पाणी नाही आणत आहे, तर पाण्याबरोबर त्या ठिकाणी त्या पिकाला लागणारा बॅकअप म्हणजे साखर कारखाना असेल, सीताफळ इस्टेट असेल, अंजीर इस्टेट असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आणतोय. तुम्ही आज बघितलं असेल, तुम्ही वाचलं की नाही माहित नाही, किंवा तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही मुलांना, परंतु सोनवरी गाव महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कोळविहीरे गावामध्ये उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच आपल्या पुरंदर हवेलीचा लोकप्रतिनिधी आपल्याला निवडायचा आहे. 2019ला 5 वर्षांसाठी आपण सगळ्यांनी मला संधी दिली. त्या 5 वर्षांच्या कार्यकाळामध्ये 2 वर्ष करोना सदृश परिस्थिती गेले, 3 महिने सरकार बनवण्यामध्ये गेले आणि 6 महिने आम्हाला सत्तेमध्ये मिळाले. 2.5 वर्ष त्या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये आम्हाला बसावं लागलं. परंतु हे बसत असताना सुद्धा आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती निधी पुरंदर आणि हवेलीमध्ये आणायचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. मी केवळ पैशाची भाषा करणार नाही की निधी आम्ही एवढा आणला आणि एवढे कोटी रुपये आणले. मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की खूप सारी चांगली कामं करायचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही केला आहे. आज तुम्ही बघितलं असेल आपल्या कोळविहीरे पंचक्रोशीमध्ये असणारी ISSB company 2019ला या कंपनीला घरघर लागली होती. आज किर्लोस्कर फेरो या कंपनीने, किर्लोस्कर सारख्या एका चांगल्या ब्रँडने, आदरणीय सुप्रियाताई सुळे आपल्या खासदार, त्याचप्रमाणे पवार साहेबांच्या पाठीशी आम्ही लागलो आणि त्या ठिकाणी ह्या कंपनीला किर्लोस्कर सारख्या एका चांगल्या कंपनीने टेक ओव्हर केला आणि आज सक्षमपणे त्या कंपनीमध्ये काम करणारे 1700 कामगार आणि त्या कंपनीवरती अवलंबून असणारे हजारो घरं आणि ती कंपनी त्या ठिकाणी सक्षमपणे पुन्हा एकदा उभी राहिली. आणि केवळ उभी नाही राहिली, आता त्या कंपनीने त्यांच्या शेजारच्या असणाऱ्या 100 एकरामध्ये एक्सपान्शनचा प्लॅन सुरू केला आहे. जवळपास येणाऱ्या काळामध्ये 3000 मुलं आणखी त्या कंपनीमध्ये भरली जाणार आहेत.
तीच परिस्थिती आपण जर बघितली, कल्याणी फोर्जिंगची 35 एकर जागा ही अक्षरशः फक्त आणि फक्त त्या ठिकाणी हेलिपॅड उतरवण्यासाठी आपल्या जेजुरी MIDC मध्ये दौंडज खिंडीच्या जवळ होती. सातत्याने आम्ही सुप्रियाताईंच्या बरोबर आम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी फॉलोअप घेतला आणि हा फॉलोअप घेतल्यामुळे त्या ठिकाणी कल्याणी फोर्जिंग ज्याची सुरुवात बारामतीमधून झाली आणि आज देशातली नव्हे तर जगातली सगळ्यात मोठी फोर्जिंगची कंपनी म्हणून कल्याणी फोर्जिंगची ओळख आहे. त्या कल्याणीचं युनिट जे चाकण भागामध्ये होतं, जे राजगुरुनगर खेडमध्ये होतं, जे आपल्याकडे शिरूरमध्ये होतं, परंतु पुरंदरमध्ये गेली अनेक वर्षांपासून ते आपल्याकडे सुरू करायचा फॉलोअप होत होता, परंतु ते करत नव्हते. ती कंपनी आज आपल्याकडे सुरू होते. मी ह्या सगळ्या गोष्टी काय सांगतो, हे मोठेपणाच्या गोष्टी नाही आहेत, परंतु एक MIDC वाढली पाहिजे, बहरली पाहिजे, MIDC मध्ये नव्याने उद्योग आले पाहिजे, चांगल्या प्रकारची MIDC वाढली पाहिजे, आपल्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, हा उद्देश ठेवून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. येणाऱ्या काळामध्ये 5 पासून 9 फेज पर्यंत त्या ठिकाणी MIDCच्या आपण त्या ठिकाणी फेजेस वाढवतोय. ह्या फेजेस वाढवत असताना दौंडज असेल, हरणी असेल, वाल्हा हरणी रोडवरती असेल, बनकर गोटा असेल, पिंपरा असेल, ह्या ठिकाणी आपण MIDC जी आहे ती वीरच्या धरणाच्या बाजूला त्या ठिकाणी 500-500 हेक्टरच्या क्लस्टरमध्ये त्या ठिकाणी वाढवतोय. त्याचा फायदा काय होणार आहे की आपला मूळचा संपूर्ण तालुक्यामध्ये याची डेव्हलपमेंट जाणार आहे आणि अनेक कंपन्या या वेगवेगळ्या क्लस्टरच्या माध्यमातून येणार आहेत आणि कुठेही कुठल्याही शेतकऱ्याला विस्थापित व्हावं लागणार नाही, कुठल्याही गावाला विस्थापित व्हावं लागणार नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी दोषी मिळणार नाही. सुप्रियाताईंच्या माध्यमातून आपण बघितलं असेल, आपल्या हडपसर पासून त्या ठिकाणी नीरेपर्यंतचा रस्ता 2009 पासून हा रस्ता त्या ठिकाणी पेंडिंग होता. या रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण आदरणीय सुप्रियाताईंच्या पाठीशी लागलो. सुप्रियाताईंच्या माध्यमातून या रस्त्याचं जे स्टेट हायवे होता त्याचं कन्व्हर्जन नॅशनल हायवे मध्ये झालं आणि मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला. 2 वर्ष जरी आम्ही कोविडच्या काळामध्ये होतो तरी त्या काळामध्ये या रस्त्याचा DPR तयार झाला आणि मला वाटतं महाराष्ट्रातला पहिला रस्ता असा आहे की ज्या रस्त्याला 800 कोटींपेक्षा जास्तचा निधी हा शेतकऱ्यांच्या मोबदल्यासाठी त्या ठिकाणी दिला गेला. आणि तुम्हाला सगळ्यांना विश्वास नाही बसणार, पण तुम्ही पिसुर्टीकरांना विचारू शकता, तुम्ही जेऊरवाल्यांना विचारू शकता, तुम्ही वाल्हेवाल्यांना विचारू शकता, तुम्ही आपल्या त्या ठिकाणी आपण जेजुरीला नंतरच्या काळामध्ये दिलाय, परंतु दौंडजवाल्यांना विचारू शकताय, खळदवाल्यांना विचारू शकताय, दिवेवाल्यांना विचारू शकताय, वडकी, भेकराई, फुरसुंगीपर्यंत विचारू शकताय. कोविडच्या काळामध्ये लोक घरी लॉकडाऊन मध्ये असताना त्या ठिकाणी जे जमीन 1995, 2002, 2009 आणि 2019 ला अधिग्रहित केली रस्त्यासाठी, त्या सगळ्याचा मोबदला घर बसल्या शेतकऱ्यांना जवळपास कोविडच्या काळामध्ये लॉकडाऊन उघडेपर्यंत 400 कोटी रुपयांचं वाटप सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना केलं होतं. हे काम आम्ही त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यानंतर राहिलेले पैसे सुद्धा आज ट्रेझरीमध्ये आहेत. काही लिटिगेशनमुळे लोकांचे ते पैसे राहिलेले आहेत, परंतु ट्रेझरीमध्ये ठेवलं आणि त्याच्यानंतर टेंडर काढलं रस्त्याचं आणि मग आता रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे, हे तुम्ही बघताय. अशा प्रकारचं काम करायचा प्रयत्न केला. आज आपल्या कोळविहीरे पंचक्रोशीमध्ये अनेक मला वाटतं कमर्शियल गाड्या असतील, कुणाकडे छोटा हत्ती असेल, पिकअप असेल, 407 असेल, आहे की नाही? त्यांना प्रत्येकाला माहिती आहे दरवर्षी आपल्याला रजिस्ट्रेशन करायला जायला लागतं RTO मध्ये, बरोबर ना? फिटनेस गाडीचा बघायला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नाही कल्पना नाहीये, परंतु आज MH 12च्या सगळ्या गाड्यांना दिवेघाट चढून आपल्या दिव्यामध्ये ना रजिस्ट्रेशनसाठी यायला लागतं. रोज 3000 गाड्यांचं लायसन्स त्या ठिकाणी तयार होतं. मार्च 2025 पासून 5000 गाड्यांचं लायसन्स सुरू होणार आहे. हा लँडमार्क प्रोजेक्ट आहे ना आम्ही आणला. लोक काय म्हणतात आता दिव्याच्या वरती हॉटेल चालतात, व्यावसायिक चांगले चालतात. का चालतात? कारण जसं जेजुरीला आहे ना, जेजुरीला रोजचे 50,000 भाविक त्या ठिकाणी येतात, तसे दिव्याला रोजचे RTO मध्ये कमीत कमी 25,000 लोक त्या ठिकाणी कमर्शियल ऍक्टिव्हिटी साठी येतात. तसा प्रोजेक्ट कोविडच्या काळामध्ये त्या ठिकाणी आम्ही आणला. आज तुम्ही बघितलं असेल सीताफळ इस्टेट सारखा प्रोजेक्ट आपण दिव्यामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणला. याचा काय फायदा आहे तुम्हाला माहिती आहे. सीताफळ उकललं, सीताफळाला काळा डाग पडला, सीताफळाला पक्ष्याने खाल्लं, सीताफळ खाली पडल्यानंतर ते खराब होतं आणि ते मार्केटमध्ये चालत नाही. काही काही वेळेस छोटं सीताफळ पण होतं, परंतु ते छोटं सीताफळ, उकललेलं सीताफळ हे सीताफळ आहे, त्याचा पल्प काढता येतो, तो पल्प कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवता येतो. सीताफळ इस्टेटच्या माध्यमातून त्या गोष्टी करतोय. सीताफळाचं टर्पल आणि त्याचं काळं बी आहे ना, त्याला क्रश करून त्याचं पेस्टिसाइड म्हणजे कीटकनाशक तयार करता येतं. हा प्रोजेक्ट नागपूरला जसा देवेंद्र फडणवीसांनी संत्रा इस्टेट केला ना, तसा प्रोजेक्ट आपण आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये सीताफळ इस्टेटमधनं करतो. हे काम आम्ही लॉकडाऊनच्या काळामध्ये केलं. 2004 पर्यंत लोकनेते आदरणीय दादासाहेब जाधवरावांनी 1995ला या तालुक्यामध्ये रेशीम केंद्र सुरू केलं. त्या काळामध्ये तुतीला एवढी मान्यता नव्हती, रेशीमला एवढी मान्यता नव्हती, कारण नव्याने कॉटन आलं होतं, आर्टिफिशियल त्या ठिकाणी धागा आला होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणात. आज पुन्हा एकदा रेशीमला महत्व आले. आपण काय केलं, रेशीम केंद्रासाठी नव्याने 20 वर्ष ते रेशीम केंद्र असं खुटपटात म्हणजे गोडाऊन झालं होतं त्या रेशीम केंद्राचं सासवडच्या जवळच्या. सुप्रियाताईंनी आणि आम्ही सातत्याने पाठपुरावा करून त्या ठिकाणी 3.5 कोटी रुपये मंजूर करून आणले. त्या रेशीम केंद्राचं पुनर्जीवन करतोय आणि तेवढं नाही करते, आदरणीय खैरे साहेब या ठिकाणी आहेत, 4,20,000 4,50,000 रुपये PDCC बँकेच्या माध्यमातून आज तुतीसाठी वाटप हेक्टरी, बरोबर ना साहेब, हेक्टरी वाटप आपण त्या ठिकाणी करतोय.
बापूसाहेब, मला या ठिकाणी मुद्दामून सांगायचं की आज ऊसाच्या क्षेत्रामध्ये किती ऊस करा तुम्ही, 60 टनाच्या वरती आउटपुट मिळत नाही. एखादा चांगला शेतकरी असला तर 80 टन जातो आणि त्याला वर्षाकाठी किंवा 18 महिन्याला 1.5 ते 1.75 लाख रुपये एकरी त्या ठिकाणी मिळतात आणि हेक्टरी मला वाटतं 3-3.5 लाख रुपये त्या ठिकाणी मिळतात. परंतु तुतीचं उत्पादन केलं तर 6.5 लाख रुपये हेक्टरी उत्पन्न आहे, 1.5 लाख रुपये खर्च आहे आणि नेट 4.5 लाख रुपये त्या ठिकाणी, 4 लाख रुपये ते 4.5 लाख रुपये प्रॉफिट त्या ठिकाणी होतं. आणि ते तुतीचं उत्पादन आपण येणाऱ्या 2 वर्षाच्या काळामध्ये तिथं घेणार आहे. आपल्या शेतकऱ्याच्या शेतात उगवलेली तुती, त्याचं रेशीम काढणार, त्याचा धागा बनवणार, त्याची धोतर बनवणार, त्याची साडी बनवणार. आता माहिती आहे साडी तर आपल्याकडे फेमस आहे, आपल्या घराघरामध्ये साडी पोचते आता. परंतु ज्यांनी फुकट दिली आहे त्यांनाही मला सांगायचंय, 2 वर्षानंतर या पुरंदरची तुम्हाला नेवास्याला पैठणी आणायला जायची नाहीये, तुम्हाला पुरंदरची पैठणी आम्ही देऊ. ती पैठणी वाटायचं काम पुढच्या काळी नाव न टाकता ती पैठणी वाटण्याचं काम तुम्ही आम्हाला करावं. आणि हे काम करायचंय. आज 4.5 लाख माझ्या शेतकऱ्याला मिळणार आहेत. उद्या आपली जर पैठणी आली आपण आणखी चांगला रेट तुतीला आपल्या शेतकऱ्याला देऊ शकू. आज सीताफळाला आणखी चांगला रेट मिळणार आहे. आज उपसाचं उत्पादन, पुरंदर उपसा आपल्या काही भागामध्ये येतंय, कोळविड्याचं तुम्ही बघितलं असेल. पुरंदर उपसाचं महत्व काय हे मी कोळविडेकरांना सांगायची गरज नाही. आपण दुष्काळामध्ये बघितलंय, काही प्रमाणात पाणी आलं. हे पाणी येत असताना 2019ला पुरंदर उपसाच्या कार्यक्षेत्रामध्ये केवळ आणि केवळ 50,000 टन ऊस होता. किती? 50,000 टन. 0.43 TMC पाणी आपण फक्त 2004 पासून लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्कीम आणली तेव्हापासून 0.43 TMC पाणी आपण केवळ 2019 पर्यंत उचललं होतं. आपल्याकडे पाटबंधारे खातं होतं तरी सुद्धा आपल्याला परवानगी किती आहे? 2.13 TMC ची. आम्ही काय केलं, त्या पाण्याचं नियोजन करायचा प्रयत्न केला, जिथं जिथपर्यंत शक्य आहे, जेवढा जास्त वेळ मोटर चालू राहील. आज 20 वर्ष जुन्या मोटर आहेत, 20 वर्ष जुने पाईप आहेत, तरी सुद्धा त्याला रखडत खरडत त्या मोटरी चालू केल्या, कार्यक्षमतेने केल्या, राजकारण कमी केलं, त्याच्यामध्ये चोऱ्या कमी केल्या, लोकांच्यापर्यंत पाणी पोहोचवायचा प्रयत्न केला. आज पुरंदरच्या त्या पूर्व भागामध्ये जवळपास 16,000 एकर क्षेत्र बागायत झालंय आणि त्याचा आउटपुट असा आहे की आपल्या पुरंदरमध्ये 50,000 टन ऊस असणारा पूर्व भागामध्ये क्षेत्र आज 7,25,000 टन ऊस झालाय. आज आपल्याला गरज पडली, मध्ये पवार साहेबांना आम्ही सगळी मंडळी एकत्रितपणे गेलो, आप्पा असतील, झेंडे पाटील साहेब असतील, त्या ठिकाणी विजयदादा असतील, आम्ही सगळी मंडळी एकत्रितपणे गेलो आणि त्या ठिकाणी साहेबांना म्हटलं, साहेब आता पुरंदरमध्ये 7.25 लाख टन ऊस हा आपला बागायत क्षेत्र सोडून तर केवळ पुरंदर ऊसाच्या क्षेत्रामधला आहे. आम्हाला आता ऊसाचा कारखाना हवा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पाऊल टाकतोय आणि आपण पाऊल टाकतोय. उद्याच्या 2 महिन्यामध्ये फार्मर प्रोड्युसर शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून दौंडचा आपल्या माळशिरसच्या परिसरामधला एक कारखाना प्रायव्हेट आपण त्या ठिकाणी विकत घेतोय. आणि मला वाटतं महाराष्ट्रातला हा एकच प्रयोग आहे, कारण मागची 10 वर्ष तुम्ही जर बघितलं असेल तर या राज्यामध्ये सहकारी कारखाने विकायचं आणि त्याचं प्रायव्हेटायझेशन करायचं काम त्या ठिकाणी होतंय. परंतु आपण पहिल्यांदाच असा प्रयोग करतो की जिथे सर्वसामान्य शेतकरी एकत्र येऊन एक प्रायव्हेट कारखाना खरेदी करताय, तो चालवणार आहे आपण. येणाऱ्या काळामध्ये, नंतरच्या काळामध्ये पुरंदरमध्ये आपण तो स्थलांतरित करणार आहे. हे काम आम्ही केले कारण ऊसाची शेती जास्त झाली मागच्या वर्षी गेट केनमुळे इतरमुळे ऊसाला लोकांना भाव कमी मिळाला, म्हणून आम्ही निर्णय घेतला ऊसाची शेती करायची. म्हणजे शाश्वत पाण्याबरोबर केवळ पाणी नाही आणत आहे, तर पाण्याबरोबर त्या ठिकाणी त्या पिकाला लागणारा बॅकअप म्हणजे साखर कारखाना असेल, सीताफळ इस्टेट असेल, अंजीर इस्टेट असेल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आणतोय. तुम्ही आज बघितलं असेल, तुम्ही वाचलं की नाही माहित नाही, किंवा तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही मुलांना, परंतु सोनवरी गाव महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेततळ असणारं गाव आहे. काय होते, कारण आजकाल आपण कुणालाही शेततळ देतो, तिथं राजकारण नाही करत, हा नाही माझा, हा नाही त्याचा, हा नाही त्याचा. आज सगळ्यात जास्त, आणि मी आता तुम्हाला सांगतो, मार्च 2025 ला त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेततळे असणारा तालुका म्हणून त्या ठिकाणी आपला तालुका.
9:45 वाजल्यात आत्ताशी.
आपल्या सगळ्यांना विनंती करायची, करण्यासारखी खूप काम आहेत, परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायची की कधीही सातत्याने या तालुक्याची जबाबदारी आपण दिल्यानंतर तन मन धनाने कायमस्वरूपी जे जे चांगलं आहे या राज्यामध्ये किंवा देशामध्ये ते आणायचं काम आम्ही पुरंदर तालुक्यामध्ये केलंय. सुप्रियाताई असतील, मी असतील, आज तुम्ही बघितलं जेजुरीचं काम कसं चालू आहे. मी आपल्या सगळ्यांना शब्द देतोय की येणाऱ्या काळामध्ये गुंजवणीचा जो विषय आहे, गुंजवणीचं पाणी दुसरं कोणी आणू शकत नाही. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केवळ आणि केवळ आम्ही ते राखच्या शिवारातही फिरवण्याचं काम आम्ही करू, कोळविहीरे आणि मावडीच्या शिवारातही न्यायचं काम त्या ठिकाणी आम्हालाच करावं लागणार आहे आणि आम्ही करू शकू. आणि हे आम्ही त्या ठिकाणी दाखवून दिलंय पुरंदर उपसाच्या कार्यक्षेत्रामध्ये. आज तुम्ही बघाल पुरंदर उपसाच्या कार्यक्षेत्रामध्ये उद्याच्या काळामध्ये जे आम्ही DPR तयार केला कोविड काळामध्ये 48 कोटी मंजूर झाले. आज सगळ्या मोटारी बदलतोय, पाईपलाईन बदलतोय, साखळी पद्धतीने जे बंधारे भरायला लागायचे ते भरायची गरज पडणार नाही, प्रत्येक बंधाऱ्यांपर्यंत लाईन घेऊन जातोय. या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी करतोय. मला वाटतंय आपण जर पुन्हा एकदा मला त्या ठिकाणी संधी दिली तर निश्चितपणे या तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्याचं काम, या तालुक्याला संपूर्णपणे बागायत करण्याचं काम.
रोजगाराच्या माध्यमातून स्वयंपूर्ण करण्याचं काम विविध कारखान्यांच्या माध्यमातून, MIDCच्या माध्यमातून सक्षमपणे उभं करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आणि केवळ हे नाही काम करत आहे, तर आज तुम्ही बघितलं असेल सासवडला नगरपालिकेच्या माध्यमातून doctor Babasaheb Ambedkar centre of excellence सुरू केलंय. त्या doctor Babasaheb Ambedkar centre of एक्सिलन्सच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विश्वास वाटणार नाही, परंतु मागच्या 2 वर्षामध्ये 63 अधिकारी त्या ठिकाणी तयार झाले.
आभार मानू.
आपल्या सगळ्यांचे खूप मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. हाताचा पंजा हे चित्र लक्षात ठेवा एवढं सांगतो, माझे 2 शब्द संपवतो.
असू दे चालू.
विनंती करायची. आपण जर बघितलं तर कोविडच्या काळामध्ये आज मला आपल्या सगळ्यांना सांगायचं की ह्या गोष्टी आम्ही करायचा प्रयत्न केलाय. आपल्याला माहिती आहे आदरणीय कैलासवासी चंदूकाका जगताप असतील, विजयदादा कोलते असतील, आप्पा असतील, या ठिकाणी खैरे साहेब आहेत, बापूसाहेब आहेत, आदरणीय झगडे साहेब आपले चेअरमन आहेत सोसायटीचे, आदरणीय माणिकराव झेंडे पाटील साहेब आहेत, त्या ठिकाणी आपले माजी डायरेक्टर ॲडव्होकेट राणेजी आहेत, भाऊ आहेत, या ठिकाणी पतसंस्थेचे कडेपाटण पतसंस्थेचे डायरेक्टर राजाभाऊ आहेत. आम्ही सगळी मंडळी संस्थात्मक काम करणारे आहोत. कोणी कुठल्या सहकारी संस्थेमध्ये काम करते, सामाजिक संस्थेमध्ये काम करते, विकास सोसायटीमध्ये काम करते, संस्थात्मक काम करतोय. शिक्षण संस्थाही सुरू केल्या. या तालुक्यामध्ये 70, 80 आणि 90च्या दशकामध्ये या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाच्या शाळा या तालुक्यामध्ये सगळीकडे सुरू केल्या. आज आम्हाला काय करायचं पुढच्या 5 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करायचं, या तालुक्यामध्ये मेडिकल कॉलेज, डेंटल असेल, आयुर्वेदिक असेल, होमिओपॅथी असेल, युनानी असेल, हे कॉलेजेस सुरू करायचे. आणि याच्यासाठी मी म्हणतोय की मला तुम्ही संधी द्या. या तालुक्यामध्ये मला पिंपऱ्यासारख्या ठिकाणी आम्ही संस्थेच्या माध्यमातून आपल्याकडे ॲग्रिकल्चर कॉलेज आपल्या तालुक्याचं स्वतःचं आम्हाला सुरू करायचं. आम्हाला बारामतीला जावं लागतं विद्या प्रतिष्ठानला, आम्हाला भारती विद्यापीठला जावं लागतं, आम्हाला DY पाटीलला जावं लागतं, आम्हाला कुठेतरी खंडाळ्याच्या कॉलेजला जावं लागतं, सांगलीच्या कॉलेजला जावं लागतं. माझा मुलगा माझ्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शिकला पाहिजे ही भावना डोळ्यासमोर ठेवून आम्हाला या सगळ्या हायर एज्युकेशनच्या संस्था या तालुक्यामध्ये सुरू करायच्या. इंटरनॅशनल एअरपोर्ट जे योग्य ठिकाणी आपल्याला सुरू करायचे त्याच्यासाठी आम्ही भांडतो आहोत. चुकीच्या ठिकाणी जर एअरपोर्ट केलं तर काय होतं याचं जिवंत उदाहरण आहे नवी मुंबई. 2014ला नवी मुंबई सुरू झालं, 2014ला बँगलोर एअरपोर्ट सुरू झालं, बँगलोर एअरपोर्ट 2016ला डिसेंबरमध्ये सुरू झालं. आज जगात देशातलं सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट म्हणून बँगलोर एअरपोर्टची ओळख आहे. 450 पेक्षा जास्त फ्लाईट उडतात तिथनं. आणि मुंबई एअरपोर्टवरती एक विमान अजून उडलं नाही. मध्ये एक प्रयत्न केला, त्यानंतर पाऊस पडल्यावरती बघितलं तर तिथे 10 फूट पाणी आलं होतं. कारण काय, जागा चुकली ना की सगळं चुकून जातं. आज आपल्या गुंजवणीच्या पाण्यामध्ये पण तेच आहे. गुंजवणीचं पाणी पुरंदरच्या पठारावरती, आपल्या वाल्ह्याच्या पंचक्रोशीमध्ये, आपल्या राखच्या शिवारामध्ये, आपल्या त्या ठिकाणी हरणीच्या शिवारामध्ये आम्ही आणू शकतो. आम्हाला माहिती आहे पाणी कसं आणायचं, नियोजन कसं करायचं. कारण आहे ना, आम्ही वैयक्तिक स्वमधले नाही आहोत. आम्हाला आमचे कुणाचे पुतळे उभे नाही करायचे. आम्ही संस्थात्मक काम करणारी मंडळी आहोत. आम्हाला माहिती आहे. माझे वडील मला त्या ठिकाणी मला नेहमी म्हणायचे की व्यक्ती मरतो, संस्था मरत नाही. इन्स्टिट्यूशनल जगलं पाहिजे, संस्थात्मक जगलं पाहिजे. ते जगणं हे चिरंकाल चालतं आणि ते जगण्याचा प्रयत्न आपला पुरंदर तालुका त्या ठिकाणी करतोय. कैलासवासी नारायण तात्या खैरे हे सुद्धा संस्थात्मक काम करायचे, माझ्या वडिलांचे गुरु आहेत ते. त्यांनी त्या काळामध्ये विकास संस्था किंवा ह्याचं मार्गदर्शन माझ्या वडिलांना केलं. आपले वि स देशमुख साहेब आहेत ना आपल्या, त्यांनी संस्थात्मक ह्या सगळ्या मंडळींनी, उडसळ साहेब असतील, दादासाहेब जाधव, ह्या सगळ्या मंडळींनी संस्थात्मक रचना आपल्या तालुक्याची केली. तुम्ही आम्ही काय बघतोय मागचे 10 वर्ष, कुणी प्रायव्हेट कारखाना काढतंय, त्या ठिकाणी काही उंची नाही, एकही संस्था एखादं युनिट दाखवावं. आम्ही मागच्या 5 वर्षामध्ये 13 त्या ठिकाणी 12 कृषी केंद्र उभे केले, कृषी भवन उभे केले, शरद कृषी भवन. 13 ठिकाणी तहसील तलाठी कार्यालय उभे केले. का? माझ्या गावामध्ये तलाठी राहायला पाहिजे, त्या ठिकाणी त्याचं कार्यालय पाहिजे, त्याला भेटायला माझ्या कोळविऱ्याच्या लोकांना त्या ठिकाणी जेजुरीला किंवा सासवडला जायला नको, म्हणून आम्ही गावागावांमध्ये त्या ठिकाणी तलाठी कार्यालय काढतोय. कृषी भवन का काढतोय? काही काही वेळेस लोकांना कळत पण नाही कृषी अधिकारी कुठला आहे. कृषी भवनमुळे त्या ऑफिसमध्ये जाईल शेतकरी, जाईल 4 लोक तुतीचं जसं उत्पादन करतोय, कुणी डाळिंब लावेल, कुणी आणखी वेगवेगळ्या प्रकारची पिकं लावेल आणि त्या पिकांची माहिती इतर शेतकऱ्यांना मिळून त्याचा फायदा होतो. ह्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करायचा प्रयत्न करतोय. आणि याच्यासाठी आहे ना, मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची की उद्याच्या 5 वर्षासाठी आपण जर संधी दिली तर निश्चितपणे आपण बघितलं असेल सासवड नगरपालिका देशामध्ये 1 नंबर आणायचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी सासवडकरांना बरोबर घेऊन केलाय. जेजुरी नगरपालिका देशामध्ये 19वी झाली, तुम्हाला माहिती आहे जेजुरी नगरपालिका आज काय आहे, देशामध्ये 19व्या क्रमांकाला आली. सोनवरी गाव शेततळ्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये 1 नंबरला आलं. आज ह्या सगळ्या गोष्टी आहे ना आम्ही त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला. आणि जे जे चांगलं आहे ते आणायचंय, करायचंय, वाढवायचंय, हा तालुका फुलवायचा आहे, आपल्या मुलांना सक्षम करायचं, आपल्या परिवाराला सक्षम करायचं. याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की उद्याच्या 20 तारखेला माझ्या नावासमोरचं जे हाताच्या पंजाचं चित्र आहे त्याच्यासमोरचं बटन दाबून आपण त्या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचे शिवसेनेचे विचार आणि राहुलजी गांधी साहेबांचे काँग्रेस पक्षाचे सर्वसामान्य माणसाचे विचार आणि समृद्धी या सगळ्या गोष्टी घेऊन त्या ठिकाणी आम्ही आपल्याला मतं मागायला आलो. महाविकास आघाडी प्रश्न घेऊन आली नाहीये. महाविकास आघाडी त्या ठिकाणी महिला भगिनींच्यासाठी 3000 रुपयाचं मानधन ओवाळणी नाही. आज 1500 रुपये काय आहे? लाडकी बहीण. लाडकी बहीण कधी असते? रक्षाबंधनला आणि भाऊबीजेला, बरोबर आहे? दोन्ही झाले. आता निवडणूक पण होणार आहे, त्यानंतर 5 वर्ष रक्षाबंधन पण नाही, भाऊबीज पण नाही. परंतु महाविकास आघाडीने काय ठरवलंय मला माता भगिनींना सांगायचंय. आपण जाहीरनाम्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांनी त्या ठिकाणी महाराष्ट्राचा जाहीरनामा केलाय. उद्याच्या 23 तारखेला जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली तर प्रत्येक बहिणीला, प्रत्येक मातेला, प्रत्येक परिवारातल्या त्या ठिकाणी महिलेला 3000 रुपये मानधन तिच्या कार्यासाठी, तिच्या कष्टासाठी त्या ठिकाणी दिलं जाईल सन्मानाने. तेच आपण बघितलं असेल, तरुण मुलं या ठिकाणी खूप आहेत. आपण मला आल्या आल्या म्हटले की आज खूप तरुण मुलं त्या ठिकाणी दिसत आहेत. आज तुम्हाला माहिती आहे बेरोजगारीचा प्रश्न किती मोठा आहे. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आप सर्व पक्षांना बरोबर घेऊन आज सगळ्यात पहिला प्रश्न काय मांडलाय? 2.5 लाख नोकऱ्या आम्ही त्या ठिकाणी पुढच्या 3 महिन्यामध्ये सरकार आल्यानंतर भरू. या कशा भरणार आहे? कारण 35 लाख नोकऱ्या आहेत ना आपल्याकडे रिक्त आहेत, आणि त्या 2.5 लाख नोकऱ्या भरत असताना MPSC ची परीक्षा, तर तुम्ही म्हणाल परत की आता MPSC चे रिझल्टच लागले नाही 2016-17 पासूनचे, म्हणजे 20व्या वर्षी पोरांनी त्या ठिकाणी परीक्षा दिली, आता 27 वर्षाचा पोरगा झालाय, अजून निकाल लागला नाही PSIचा. मग सासरा म्हणतो थांब जरा पुढची तारीख घेऊ आपण, बरोबर ना? कारण शाश्वत नाही ना तो मुलगाही. आज जरी तो त्याचा परफॉर्मन्स चांगला असला, त्यांनी सगळं काय दिलंय, तरी आज केवळ त्याचा निकाल लागला नाही म्हणून त्याला त्या ठिकाणी नोकरी मिळाली नाही. महाविकास आघाडीने काय ठरवलंय? 2.5 लाख नोकऱ्या आम्ही MPSCतनं देतोय, परंतु त्या देत असताना 45 दिवसामध्ये निकाल लावणार. किती? 45 दिवसामध्ये परीक्षेचा निकाल लावणार आणि पुढच्या 5 वर्षामध्ये ह्या 35 लाख सगळ्या रिक्त जागा भरणार. या गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी करायच्या. असंच खूप वेळ झालाय. 3 लाखाचं कर्जमाफी त्या ठिकाणी शाश्वतपणे चेअरमन साहेब त्या ठिकाणी महाविकास आघाडीने सांगितलं आणि 50,000 रुपयाचं अनुदान. चेअरमन सारखे फोन करतात, 25% लोकांना अनुदानच मिळालं नाही, बरोबर ना आपल्या भागातल्या, कारण मागचं सरकार आपलं बदललं नाही तर त्यांनी पैसेच दिले नाही पुढचे. पण आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्यांचं रेग्युलर कर्ज आहे त्यांना 25,000 अनुदान त्या ठिकाणी 50,000 अनुदान दिलं जाणं, अशा अनेक योजना घेऊन आलो. जास्त बोलण्यापेक्षा मला तरुणांनी मगाशी सांगितलं, या ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्मारक आपण या ठिकाणी करतोय, एक शिवसृष्टी करतोय. तुम्ही माझं स्टेटस बघितलं का नाही? मी कधी ठेवत नाही स्टेटस, परंतु त्या दिवशी तो व्हिडिओ एवढा चांगला वाटला, तुम्ही सासवडला जाऊन सगळ्यांनी आवर्जून शिवस्मृती प्रतिष्ठान त्या ठिकाणी बघा. शिवस्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही उभं केलेली शिवसृष्टी बघा, ती 500 कोटी रुपयाची नाहीये, ती 100 कोटी रुपयाची पण नाहीये, ती कोटभर रुपयाची पण नाहीये, पण ती शिवसृष्टी जर तुम्ही बघितली ना, मला वाटतं या इथे बसलेला प्रत्येक माणूस आहे ना कमीत कमी 2 तास तिथं घालवेल आणि ती शिवसृष्टी आवर्जून बघा. मी आपल्या सगळ्यांना सांगतो, आवडीने हे काम मी उद्याच्या काळामध्ये तुम्हाला कारण सांगणार नाही, निधी नाही काय नाही, हे आवडीने काम करायचं मी त्या ठिकाणी करून घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो, हाताचा पंजा चित्र लक्षात ठेवा आणि आपल्या आम्हाला आणखी 2-3 ठिकाणी बैठकांना जायचं, त्यामुळे जास्त वेळ न घेता हाताच्या पंजाबद्दल
व्यायामशाळेचे व्यायामशाळा
अरे करू की आपण करू.
काय
पहिल्या वर्षाच्या निधीमध्ये व्यायामशाळेचं बी आम्हाला एक तालीमचं करून द्या.
व्यायामशाळा पण देतो, फक्त व्यायामाला पोरं पाहिजेत. नाही तर काय बऱ्याच गावांमध्ये व्यायामशाळा जिम दिली आहे, पण त्या तिथं काय होते प्रॉब्लेम, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम आहे असं नाही. आता मी काल परवा कुठल्या तरी गावात आपण पाटील साहेब गेलतो ना, मंदिरामध्ये ना, मंदिरामध्ये व्यायामशाळेचं जिमचं साहित्य पडलंय आणि कुणी बघितलंच नाही त्याला. माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का की त्याचं युटिलायझेशन झालं पाहिजे, ज्या ज्या गोष्टी आपण करू त्याचं युटिलायझेशन केलं पाहिजे. 100% व्यायामशाळा आम्ही देतो एवढं सांगतो आणि आपल्या सगळ्यांना.
पुन्हा एकदा.